यानंतर या चर्चा बैठकीचे उद्घाटक, या परिवाराचे मार्गदर्शक मुरलीधरजी ठाकरे, मार्गदर्शक झुल्लर, मी यांना विनंती करतो की आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ उगस्थान संस्थान नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज नवहवनाचा कार्यक्रम सुभाषजी वानखडे यांच्या निवासस्थानी पार पडलेला आहे. त्या निमित्ताने एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. परमात्मा एक. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. परमात्मा एक. तसेच मातोश्री वाराणसी आहे, त्या आईसुद्धा उपस्थित आहे. त्या आईला माझा प्रणाम. परमात्मा एक. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष साहेब उपस्थित आहे, त्याला माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीला उपस्थित संचालक साहेब आहेत, त्याला माझा नमस्कार. तसेच मंचवर असलेले नागपूर गटाचे मार्गदर्शक, जे काही मार्गदर्शक या मंचावर उपस्थित आहे, सर्व मंचकाला माझा नमस्कार. आणि या मंडपी सर्व सेवक सेविका बाळगोपाळ बंधू उपस्थित आहे, सर्वांना माझा एकत्रित नमस्कार. नमस्कार. चर्चा बैठकीचे विषय 4 तत्व 3 शब्द 5 नेम आलेले अनुभव या आधारावर बैठक असते. पहा, या मार्गामध्ये जेव्हा मी या मार्गामध्ये प्रवेश केला तेव्हा आमच्या दोघा भावाचा परिवार होता. परिवार असताना माझ्या लहान भावानं ह्या मार्गाची रूपरेषा कशी काय घरापर्यंत पोहोचवली हे त्याला माहीत. त्यावेळेस मार्गदर्शक सरावणजी मोहतुरे कामडी यांच्याकडे ते गादा गावामध्ये त्यांचे कार्यक्रम होत राहत, तेव्हा मी अनेकात असताना त्या कार्यक्रमाला उपस्थित राहो. तेव्हा माझ्या लहान भावानं सरावणजी मोहतुरे यांच्याकडून शब्द घेतला आणि ते ज्योत लावली त्यानं. आणि किती दिवस त्याने केले किती दिवस नाही ते त्यांच्या त्याला मालूम. नंतर मध्ये काय झालं, का सर्वांचे मोठे असे म्हणतात का पुरा परिवार पाहिजे. तर माझा लहान भाऊ मला म्हणायला लागला का भाऊ परिवाराशिवाय कार्य देऊ शकत नाही. तर माझे वडील होते, माझ्या वडिलांना म्हटलं मला का दादा झालं आपलं सर्व काही करून, आता आपण मार्गामध्ये जाऊन. त्यावेळेस मार्गाची रूपरेषा दाखवणारे, मार्गदर्शन करणारे अजाबजी बर्वे हे आमच्या घरापाशी होते. त्यांना आम्हाला रूपरेषा दाखवून नागेश्वरजी मोरगडे वडोदा यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या बर्वेजीने केलं. आणि पहा, ज्यावेळेस त्या जो मार्गदर्शक आपले मोटगरेजी होते त्यांच्याकडे गेलो, त्यांना काय म्हटलं, तेव्हा मी वेगळ्या मतानं वागत होतो. त्याने काय म्हटलं का बापू तुला त्रास कोणता आहे? मी म्हणलं दादा मला त्रास काकाजी त्रास काही नाही आहे. तर म्हणते कसं काय ते मला माहीत नाही म्हटलं. बस एवढी भाषा त्याच्या समोर ठेवली. माझे वडील का बोलले काय त्याच्यासोबत बोलणं झालं आणि त्यानं सांगितलं का दादा आज संध्याकाळी तुझ्या इकडे ज्योत लावायला येत आहो आणि तुला तयारी करून ठेवायची आहे. तर पहा, मोटघरेजी घरापर्यंत आले, त्याने ज्योत लावून दिली. दिल्यानंतर 15-1 महिना चांगले कार्य झाले. त्याच्यानंतरमध्ये माझ्या भावानं कधी दारू पेली कहा पेली त्यांचं त्याला मालूम, मला काय तेवढं माहिती नव्हती. तर एक दिवस असा घडून आला का बापू तू दारू पिली. त्यांना भांडण केलं. भांडण केल्यानंतर सांगितलं का तुम्ही नाही पेली म्हणता, पेली, स्वतःवरून दारू पिऊन आला आणि सांगितलं का मी आज दारू पेली, मला धर्म मार्ग करायचाच नाही. पण मी एक हट्ट पकडला होता, माझ्या मनामध्ये भगवंत बसला होता का मी सर्व काही होऊन जाईन परंतु या भगवंताचा मार्ग सोडणार नाही. तेव्हा 3-4 महिने 5-6 महिने मी मार्गदर्शक साहेबाकडे जात जाऊ येत जाऊ, परंतु त्यांना सांगितलं का दादा जसा तुझा भाऊ झाला तसा तू बी होऊन जा, तुला कार्य मिळणार नाही. आता करावं कसं, आता करायचं कसं? मनोहरजी भोयर गादा ते आमचे काकाजी लागतात, त्यांच्याकडे गेलो. काकाजी म्हणलं कसं? तर पहा, माझ्या भावाला वेगळं काढलं आणि वेगळं काढून नंतर माझ्या घरी ज्योत लावून दिली. त्या तारखेपासून कार्य सुरू झाले आणि माझा भाऊ अर्ध्यामध्येच आम्हाला सोडून चालला गेला, कारण की दारू भरमी त्यानं विष घेऊन टाकलं, म्हणून ते त्याचा मृत्यू झाला. आज त्याचा परिवार आहे आणि ते त्या भगवंताच्या मार्गावरती चालत आहे. म्हणून दादा, घेण्याच्या वेळी घेवावेळी विचार करा. या मार्गाने जेव्हा आपण जातो त्याचा विचार करा, पण करत नाही आणि तत्व शब्दाने वागत नाही. आज कार्यक्रमानिमित्त चर्चा बैठक आहे, सर्व आपण या ठिकाणी अनुभव ऐकासाठी बसलेलो आहोत. आज येथून जरी निघलो, चर्चा बैठक संपली, कोण्या मार्गदर्शकानं कोणतं भाषण दिलं, काय सांगितलं, हे तर कोणाच्याच लक्षात राहत नाही. म्हणून सेवकांना सुधारायचे आहे या चर्चा बैठकीच्या माध्यमातून कोणाच्या मुखातून कोणता अनुभव निघतो आणि काय त्या अनुभवातून मिळतो ते लक्षात ठेवण्याचं काम आहे. टाईम होत झालेला आहे, म्हणून वेळेचं भान ठेवून मी या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी संचालक साहेबांकडून मिळाली, त्यांचे मी आभार मानतो आणि सर्व सेवकांना नमस्कार करतो. आणि मला उद्घाटक पद या घरमालकाकडून मिळालं, मी त्या उद्घाटक पदाची रजा घेतो आणि सर्व सेवकांना नमस्कार करतो.